इकडं याच्या खालीच आहे ना, त्याच्या खाली.
काय करताय पोरांनो तुम्ही?
काहीच नाही सर, हे याला रिजनिंगचा, कोडिंग.
कोणता अभ्यास करू राहिले? रिजनिंगचा, कोडिंग डिकोडिंग. कुठला तू?
मी विखरणीचा आहे.
तू रे?
वडांगळी काडांगळी.
वडांगळी खडांगळी. तुला दिसतं का रे अंधारात काही? मोगल, काच अभ्यास करू राहिला तू?
सायन्स.
सायन्स. किती वाजले आता?
आता 10 वाजले असतील.
10 वाजले असतील. सायन्सचा अभ्यास करतोय. बाप बाप बाप. तुम्ही कुठला रे? हा, राहुरीचा आहे तू. बर, काच अभ्यास करतो तू? Coding decoding. तू कोणती अभ्यास करतो पण?
आर्मी.
तू आर्मीची. तो घसा बसलाय का? चाल ठीक आहे, ओके. बापरे. अरे पैलवान, तू कुठला आहे?
जळगाव.
जळगाव जिल्हा, खानदेश.
हो.
तू?
जळगाव जिल्हा, खानदेश.
काय अभ्यास करतो तुम्ही?
आर्मीचा.
आर्मीचा.
हो.
बर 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 बर. आर्मीत जायचं?
हो.
वा वा वा. कोणता अभ्यास करतोय भाऊ? बघा, पुण्याचा मुलगा या ठिकाणी एका खेडेगावामध्ये मस्त पैकी बघा तुम्ही अशा वातावरणात अभ्यास करतोय या ठिकाणी. तू कोणती अभ्यास करतोय?
पोलीस.
पोलीसची अभ्यास करतोय. कितीला गेला तो आता?
11वी.
11वीला गेलाय. ओके. ये बघ, तू कुठला रे बाळ?
धानोरे.
धामोरी. गुड, शाबास, व्हेरी गुड.
आठाचा घन 812, नवाचा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331.
दिसला पाहिजे तू. हा, वास्तव दिसला पाहिजे व्हिडिओमध्ये. एकदम लाईन मध्ये चालला अभ्यास. लीडर कोण तुमचा आला? क्या बात आहे. काय अभ्यास करून घेतो तू यांचा?
राजधानी, मुख्यमंत्री, राज्यपाल.
वा वा वा. कोणती बॅच आहे? आर्मीची बॅच आहे. सर्वांना आर्मीत जायचं. वा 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 वा. तू कुठला लीडर?
मी आर्मी.
कुठला आहे तू?
आपलं जळगावचा.
जळगाव जिल्हा, खानदेश. तू कुठला रे?
देवळा तालुका.
देवळ तालुका. तू रे?
सोमठाणे.
सोमठाणे.
नांदगाव.
नांदगाव. तू?
जालना.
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 सोमठाणदेश.
सोमठाणदेश.
कोल्हार.
कोल्हार.
निफाड.
निफाड.
सोमठाणदेश.
सोमठाणदेश.
जालना.
जालना. व्हेरी गुड सिरो. तुम्ही कोणत्या बॅचचे रे?
आर्मी.
आर्मीच्या बॅचचे का? आज काय काय अभ्यास करता तुम्ही?
भारत केंद्रीय मंत्रिमंडळ पाठ घेतो.
केंद्रीय मंत्रिमंडळ. अरे वा वा वा. धनू, तू कोणती बॅच करतोय?
आर्मी.
आर्मी बॅच करतोय का? काय करतो, पाठ करून घेतो का?
हो सर.
शाबास. वा वा. तू कुठला रे?
नांदगाव.
नांदगावचा. वा वा. तू कोणती बॅच करतोय?
आर्मी.
हा, आलो आलो तिकडे मग आलो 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 आलो. अरे बाबा, आलो ना, थांब, आलो.
तू कुठला भाऊ?
परभणी.
परभणी. तू?
परभणी.
परभणी. हा?
गोंदेगाव.
गोंदेगाव.
कोठूर.
कोठूर. तू कोणती बॅच करतो परभणीकर? आता तू कोणती बॅच करतोय, आर्मी का पोलीस?
पोलीस.
पोलीस. तू?
पोलीस.
पोलीस. परभणीकरांना बनायचं आहे पोलीस. ओके. ही बघा, ही कोणती बॅच आहे? ही पोलीस बॅच आहे का? अरे वा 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 वा. वरती बा, वरती बा, वरती बा. शाबास, व्हेरी गुड. तुमचा लीडर बसतोय इथं?
हो.
वा वा वा, अतिउत्तम. बघा, रात्रीचे 10 वाजून गेले, ह्या मुलांना झोपा लागत नाही, झोपा. आणि घरी असलेले मुलं सगळे झोपले असेल किंवा मोबाईल पाहत असतील. यांना मोबाईल काय माहीत नाही, यांना फक्त रविवारी फोन भेटतो, रविवारी. बाकी टाईम हे मुलं असेच इथं मस्तपैकी अशा वातावरणात मस्त अभ्यास करतात या ठिकाणी. बघा, या ठिकाणी लाईट किती मस्त सुविधा आहे. इथे पण आहेत लाईट. बघा, इकडे पण लाईट आहे. एकदम मस्त वातावरण आहे या ठिकाणी मुलांना अभ्यासासाठी. आता तुम्हाला इकडे मध्ये पण दाखवतो. अरे, तू कुठं चालला? तू बारा तू कुठे फिरतोय? ओके, तू कोणती बॅच करतोय?
पोलीस भरतीची.
तू आता कुठं चालला?
अभ्यासाला.
आता पण कुठं होता?
तिकडे अभ्यास करतोय.
हा, आता कुठं बसतोय?
इथं ग्राउंड.
निघ. तू कोणती बॅच करतोय?
पोलीस भरती.
कुठला तू?
मी नाशिक.
नाशिकचा. चल, तू कुठला आहे?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचा. ओके. मध्ये कोण कोण आहे? तुम्हाला झोप येत नाही? झोपा.
हो सर.
झोप येत नाही?
हो सर.
बापरे. हे आमचे वॉचमॅन बाबा. बाबा इथं रात्रभर जागे असतं बाबा इथं. बाबा, तुमचं नाव काय?
इंद्रभान नंदू बोराडे.
इंद्रभान नंदू बोराडे. बाबांची सेवा आहे अकॅडमीला. रात्रभर या ठिकाणी बाबा नाईट ड्युटी करतात बाबा या ठिकाणी रात्रभर. चला, इकडे आहे लेडीज हॉस्टेलचा गेट हा.
या ठिकाणी या मुली अभ्यास करत आहे. तू कुठली बाळ?
चिंचव्याची.
कुठली कुठली?
चिंचव्याची, चांदवडकडे.
चिंचवेची, चांदवडकडे. तू कुठली आहे?
गुजरात, सुरत.
गुजरात, सुरत. तू ग?
खानगाव, लासूर.
तू ग?
अंदरसूल.
अंदरसूल.
लासलगाव.
लासलगाव.
कोपरगाव.
कोपरगाव.
वैजापूर.
वैजापूर. इथं लेडीज हॉस्टेल आहे बघा, बाहेर मुली बेंच टाकून अभ्यास करताय. तू कुठली बाळ?
चांदवड तालुका.
चांदवड तालुका. तू?
निमगाव.
निमगाव. तू बेटा?
कातरणी.
कातरणी. कुठली तू बोल?
करंजी.
करंजी.
खेडगाव.
काय?
खेडगाव.
खेडगाव. श्रीरामपूर. तू कुठली बेटा?
नाशिक.
तू नाशिकला गेली नाही आज?
नाही.
का बरं नाही गेली तू ग?
सुरेगाव.
सुरेगाव. ए, कोण कोण मध्ये बाहेर या. ज्या ज्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसल्या त्या अभ्यास करताय, बाकी ज्या पण दिसल्या नाही, पालकांना सांगतो, त्या मुली सगळं झोपल्या आहेत. झोपल्या का नाही? ज्या व्हिडिओ मध्ये दिसल्या नाही त्या सगळ्या मध्ये जाऊन झोपल्या आहेत, आहे की नाही? हो, हे बघ, आता येत आहे बाहेर, हे बघ, आता येत आहे बाहेर, हे बघ. आता बाहेर येत आहे बघा. हो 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 हो, आता बाहेर येत आहे बघा, हे बघ, आता बाहेर येत आहे. जेवढ्या व्हिडिओ, घरच्यांना सांगतो मी, जेवढ्या व्हिडिओ मध्ये दिसल्या नाही, हे बघ, नाचून नाचून थकल्या चालल्या बघा, नाचून नाचून थकल्या आणि आता झोपल्या पाहिजे. आता आता आल्या बाहेर या. आता काय झोपल्या? हो हो, मुलं आपण पाहू आता, ठीक आहे आता. ओके, चार मुलं सापडले या ठिकाणी आपण अभ्यास करताना. के तू कसला अभ्यास करतोय बाळ?
जीके.
बस बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस. जीकेच करतोय का तू?
जीके.
कोणती अभ्यास करतोय?
आर्मी.
कुठला आहे तू?
बिरोबा साकोरी.
साकुरी. तू?
बिरोबा साकुरी.
तू?
बिरोबा साकुरी.
वा, तुम्ही तिघे नाही घेतले?
हो.
का अजून आहे?
अजून आहेत ना.
किती जण आहे असे?
चार जण आहेत.
तालुका कोणता?
मालेगाव.
तालुका मालेगाव. तू कुठला नाही?
गवंडगाव.
गवंडगावचा. Very good. Bhagwat गाव.
हो.
वा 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 वा. बघा, रात्रीचे 10:30 वाजले असतील. बघा, LDA के शेर, Lakshya Defence Academy चे हे वाघ आहे वाघ. यांना झोपा येत नाही, झोपा. ए, तोंड दाखवा, तोंड, चला तोंड दाखवा सगळे. हा, शाबास, व्हेरी गुड. कोण झोपलं येतं खाली? नाही. हे बघा, सगळे अभ्यास करताय बघा. हे फुकट नाही रिझल्ट लागत इथला. अरे, आहे की नाही? हो. हा, शाबास. लगे ना बच्चू, ठीक आहे. रात्री 10 काय ना 11 काय 12 काय, याच कामं करताना आई वडिलांनी सोडलं आपल्याला.